गावाच्या बाजूनं जे आहे रेल्वेची जे लाईन जे आहे आता नव्यानं जे टाकण्याचं काम जे रेल्वे विभागाकडून जे सुरू आहे त्या संदर्भामध्ये ग्रामपंचायतला नोटीस दिला असं प्रशासनाचं म्हणणं आहे. आणि त्यामुळं जे आहे रेल्वेचे जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी हे जे ग्रामपंचायत जे आहे ग्रामपंचायतची अर्धी इमारतच जे त्यांनी तोडून टाकलेली आहे. महत्त्वाची गोष्ट हे आहे की समजा एखादं बांधकाम आपण तोडतो तर तो नोटीस आपण देतो, ते नोटीस ग्रामपंचायतवर लावल्या जाते आणि त्याच्यानंतर ते समोरची कारवाई होते. परंतु अशा प्रकारची कुठलीही जे आहे नोटीस न देता आणि परस्पर जे आहे ठेकेदाराची मनमानी आणि रेल्वे प्रशासनाची मनमानी होऊन जे आहे हे ग्रामपंचायत जे तोडलेली आहे आणि हे ग्रामपंचायत जे तोडल्यानंतर त्याची आरमारी जे आहे तुम्ही पाहू शकता, हे जे पूर्ण जे आहे गोदरेजची जी आरमारी आहे ही आरमारी पूर्ण तोडून इथले जे दस्तावेज जे आहे ढिगाऱ्याखाली जे गेलेले आहे. समजा एखाद्या इथल्या ग्रामस्थाचं जर रेकॉर्ड इथं जर दबून जर जर संपलं असेल तर उद्या रेकॉर्ड शोधणार कुठून? हा महत्त्वाचा गंभीर प्रश्न आहे. आणि म्हणून आता आम्ही तहसीलदार यांच्यासोबत संपर्क साधला. तहसीलदारांचं असं म्हणणं आहे की आम्ही जरी तालुका मॅजिस्ट्रेट असलो, तालुक्याची जरी आमची जबाबदारी जरी असली, पण रेल्वेच्या संदर्भामध्ये आमच्याकडे कुठलेही अधिकार नाही. अशीच परिस्थिती BDOची सुद्धा आहे. BDOचं असं म्हणणं आहे की आमची ती जबाबदारी नाही आहे. मग प्रशासन व्यवस्थेमध्ये समजा जर जबाबदारी कोणी घ्यायला तयार नसेल तर मग सर्वसामान्य या गावातील जनतेनं करायचं का? हा गंभीर प्रश्न आपल्यासमोर उभा ठाकलेला आहे. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये आज जे मोठ्या प्रमाणामध्ये गावाच्या त्या ग्रामपंचायतचं नुकसान झालेलं आहे त्याची नुकसान भरपाई तर समोरच्या काळामध्ये देईलच, ते झक मारून देईल, त्याचा तो विषय नाही आहे. पण जे दस्तावेज जे ह्या ढिगाऱ्याखाली दबलेले आहे आणि त्याचं कॅशबुक आणि अनेक जे दस्तावेज त्याच्यामध्ये ढिगाऱ्याखाली पडलेले आहे ते समजा जर गहाळ झाले आणि जर या संदर्भामध्ये प्रशासनाची पूर्वपरवानगी न घेता रेल्वे विभागाच्या कंत्राटदारांनी ह्या पद्धतीचं जे आहे जे अघोरी कृत्य जे कुठल्याही रेल्वे प्रशासनाच्या जे आहे अधीनस्थ अधिकाराखाली नसताना त्यांनी हे जे तोडलेलं आहे या गोष्टीचा आम्ही सर्व ग्रामस्थाच्या वतीनं आम्ही निषेध करतो. आणि उद्या जे आहे कलेक्टर जिल्हाधिकारी साहेबांकडे ज्या या सर्व गोष्टी ठेवून जे आहे आपल्या या संपूर्ण जे नुकसान झालेलं जे आहे त्याची नुकसान भरपाई आपण प्रशासनाला देण्यास भाग पाडू. आणि आपण आता संपूर्ण गावकरी केवळ ही जबाबदारी ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सचिवाचीच नाही आहे, ह्या संपूर्ण गावाच्या जनतेची जबाबदारी आहे. कारण जे दस्तावेज इथं पडलेले आहे त्या दस्तावेज गहाळ झाले तर याची जबाबदारी सर्व सर्व लोकांची राहणार आहे. म्हणून सर्वांनी एकत्रित येऊन काम करा. हा काही कुठल्याही राजकीय स्टंट नाही आहे, हा आपल्या गावाच्या अस्मितेचा, अस्तित्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून अशा परिस्थिती संकट काळामध्ये आपण सगळे लोक एकत्र येऊन आता प्रशासनासोबत लढा देऊया आणि आपल्या लोकांना न्याय मिळवून देऊया. आज जे काही नुकसान भरपाईचा विषय जो आहे, जे आता मागं जे त्यांनी अवैध उत्खनन केलं त्या संदर्भामध्ये 1.5 कोटी रुपयाची त्यांना नोटीस मिळालेली आहे. पण 1.5 कोटी नाही, त्याच्यापेक्षा जास्त त्यांच्यावर पेनल्टी बसायला पाहिजे. ह्या संपूर्ण गोष्टी ज्या आपण प्रशासनाकडे उद्या ठेवणार आहोत, जिल्हाधिकाऱ्यांकडे. आणि या ज्या झालेल्या नुकसानाची नुकसान भरपाई आणि आपल्या ग्रामस्थाला झालेला त्रास, जे गाळ झालेले दस्तावेज, या संदर्भामध्ये आपण संपूर्ण जिल्हाधिकाऱ्याला सांगणार आहोत. आणि एक प्रकारे लोकशाहीची ही हत्या झालेली आहे, आम्ही हे खपवून घेणार नाही. आणि संपूर्ण गावकऱ्यांना मी आवाहन करतो, आपण सर्व एकत्र येऊन उद्या जे आहे एक आंदोलनाचा एल्गार पुकारून आपल्या सर्व सर्व ग्रामस्थांना आपण न्याय मिळवून देऊया. धन्यवाद.
बंद कर, बंद.